आता तुम्ही व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या अगोदर मी इथं शूट केलेलं आहे. तर मित्रांनो आता तुम्ही मला बघू शकता, मला बघू शकता की कसा व्हिडिओ झाला असेल ते पण सांगा नक्की. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. नाही काय करत.
हे त्यांच्या अंगा उडाला काय पोरांना? अरे बिघडला काय शाब्या?
Sorry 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 sorry.
अंगा उडते की तुझ्या ए, शंभ्या!
कशी आहे होय हे बघू शकता. हा तर मित्रांनो वीराला बघितलं नव्हतं मी. किरण शेठ, किरण शेठ बघू शकता धारा धुतायत, आपलं गया धुतायत. अयो तू चालली
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
गुरुजी चालली. हा तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता आमची रंगपंचमी चाललेली आहे. ही बघू शकता किरण भाऊ, ही बघू शकता बादली, ही इथं गाडी, ही किरण भाऊ. तर आपण आता इकडं इकडं आलेलो आहे. ये हमारी बादली है और ये किरण भाऊ है और ये इधर सूरज भाऊ है. <laughs> तुला वाटतं मी तुला भिजवीन? holi है भाई, holi है, पुराना मानो holi है. आज कशाला गेला रे?
इकडं बादलीभर पाणी आहे, तिकडं मागभर पाणी आहे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. माझ्याकडे येऊ दे पाणी.
आयो देवा पांडुरंग, अयो अयो माय चप्पल चप्पल, अयो कॅमेरा पाणी गेलं सगळं. जी माझ्या अंगावर पाणी उडवतंय ती चांगला भाऊ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर मित्रांनो बघू शकता.
रंगपंचमी.
माझं पोरले भंगार आहे.
तुझे भंगार रंगपंचमी आहे भंगार.
थांब, मी धरतो त्याला.
आ, तू राहिला की पण
साईडला कवर काढा फक्त, नाही तर
मावल्या मावल्या हे बघू शकता करण भाऊ, सूरज भाऊ.
आलो एका मिनिटात शर्ट बदलून.
बर बर ये लवकर लवकर या आपण हा. सूरज भाऊ, सूरज भाऊ, सूरज भाऊ, सूरज भाऊ.
चांगलं काम केलं भाऊ.
तू घरीच का फोन गेला? तू घरीच का फोन गेला?
तू घरी घरीच काय गेला?
तू घरीच का फोन तू घरीच का फोन गेला? तू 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 घरी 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 का फोन ह्याला आंध्र आंध्र कलर घरी घरी का फोन केला तू? आज तू घरी का फोन केला पण असू दे की मग समोर सांग तेवढं.
हो कोण पण
भिजू दे वॉटरप्रूफ मोबाईल, बेत नाही.
ए बाबा जान
शाबाश बेटा.
अंडर पॅन्ट अरे तूच भिजतो या.
हा, आता उठ.
थांबा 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 या.
ए बाबा
आण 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 पटकन आण पटकन. मावल्या धरलेला आहे आपण मस्तपैकी आता कलर लावणार आहे.
मावल्याला टाकी तर फेकतो, थांब.
अय टाकी रे फेक, टाकी टाकी टाकी.
अरे यार, वाट जरा खाली.
धर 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 धर.
ओ
नकाय नकाय अण्णा पैसे जातो अण्णा पैसे. ए आणखी कलर.
तुम्ही ए दादा ए दादा
ए नको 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 नको. उलटा बुचकळ पण त्या सरळ नको बुचकळू. कलर घेऊन आलेलो आहे आपण. मावलं कुठे गेला मावला?
लय वेळ झालं ते गेलंय मावल्या धरलं.
अरे एक की बाबा येशील बिचिल. अरे माझ्या अयो हेड पण भिजलं. त्याला ठेवतो एका जाग्यावर.
हे म्हणलं शेळीत येतोय आता.
अरे येशील विचिल. अरे मावल्या धर की. अरे ये की मावल्या. मावली आहे ना बघा कसलं ते काय रे अंगा उडू नका. तिला लागल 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 लागल. तर मित्रांनो ही बघू शकता हा आपला पाय पाय हा करण भाऊ आहे.
ए यार, लागतंय ते डोक लागतंय ते, लागतंय ते आयुष्यभर लागतंय माझ्याकडे ते दोन मिनिट.
अयो बंद केलं गेला का?
त्याला मावला धरून नाही कोणी तर. अरे गुलाल आणून काय उपयोग? अय मावल्याला धरून आण की फक्त,
ए शान फेका फेका करू.
मावल्याला धरून आण की.
कसला चोत म्हणलं ते.
ठिकाणी बघू शकता हे आपण आहे, हे सूरज भाऊ आहे, हे शान आहे. हे सूरज भाऊ शान धुतोय आपलं, मला धुतोय. आणि आपण आता सूरज भाऊला माझ्या हातात शान होतं तरी सूरज भाऊ शांत बसलाय. सूरज भाऊला बघू शकता.
शेडीकडे एक मिनिट, लय भारी आयडिया. शेट तुमचा बदला एकदम पद्धतशीर घेऊ, ऐका लवकर. बाय मोबाईल गिर, व्हिडिओ चालू राहू दे फक्त मागचा कॅमेरा.
बिना बुसकत का मला? अयो गाटाल, आयो अरे गाटाल नको, गेलो का?
बाय इकडे इकडे.
गटर टाकलेला आहे.
धमकी आले. सोडू नको त्याला, टेकव खाली सोड.
येऊ लागलं ते. ए बारक पोरग बघ, ए पोरा. अयो गांजार वाच येत होता.
तू कशाला काय?
भारती मोबाईल भरेल तुझा शेणात. शेणात मोबाईल भरला. मला अंगावर टाकलं तर मी शेणातच मोबाईल घालणार होता.
तर मित्रांनो हालात बघू शकता आपली, अशीच असतंय आमच्याकडे. कॅमेरा इकडे धर की, एक तिकडे बघू शकता, इकडे बघू शकता.
भारी वाटत असेल शंभ्या, होय शंभ्या, भारी वाटत असेल. कुणाला कुणाला सांगणार आहे? कुणाच्या? सांग की, सांग की. मी एकदम खतरनाक
मणक्याच्या पट्या सरकल्या का?
कशाचे काय आणि कशाचे?
मणक्याच्या पट्या, मणक्याच्या पट्या सरकल्या का?
परत आवरलं ना भाई, डायरेक्ट ह्याच्यावर गेलो. काय त्याला म्हणतात?
मला लागलंय. अरे ते बारकं पोरगं बाजूला.
जवळ एक एवढं लांब येणार नाही.
गौरी त्या गैलांचा.
पांढरी का? तिथनं देणार सोडून.
<laughs> डाव सोडून. ही बघा रंग कालवत आहे शंभू सुतार.
नुसतं फेकायचं किरण भाई, नुसतं फेकायचं, आपोआप अंगावर जात आहे.
ए राजवीर, तुमच्या मामाला किती भरवलंय, ह्यांना भरव की तो त्यांचं.
लका लका लका.
हॅपी holi.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
किती?
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. इथं आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि जे नवीन आले त्यांनी सबस्क्राईब करा. तर आपण इथं ब्लॉगला एंड करतो.